नमस्कार मंडळी, मी दीपाली Swamideepkitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी गाडीवर भेटतात तसे कुरकुरीत डाळ वडे करणार आहे. डाळ वडे ही अशी रेसिपी आहे, नुसती खायला खूप छान लागते, पण आपण घरात वरण भात मसाले भात केला तर त्यासोबत तोंडी लावण्यासाठी डाळवडे अतिशय छान लागतात. काही जणांचे डाळवडे तळताना तेलात विरघळतात, त्यासाठी काही टिप्स आहे. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हरभरा डाळ दोन कप घेतले आहे, त्यातले खडे असतील ते काढून घेतले आहे. आता हरभरा डाळ धुवून घेते आणि त्याचबरोबर अर्धा कप मूग डाळ आणि अर्धा कप उडीद डाळ धुवून घेते आणि तिन्ही डाळी चार तास भिजवून घेते. हे पहा, हरभरा डाळ, मूग डाळ आणि उडीद डाळ छान भिजले आहे. पहिल्यापेक्षा डाळी छान फुगलेल्या आहे. मूग डाळ आणि उडीद डाळ ही वड्यांच्या बॅटरला बाइंडिंग येण्यासाठी मी घेतली आहे. वडा तेलात विरघळण्याचं हे एक कारण आहे. वड्याच्या बॅटरला बाइंडिंग पाहिजे. फक्त हरभरा डाळ वापरत असाल तर वडा तेलात विरघळतो. आता हरभरा डाळ दोन चमचे, मूग डाळ एक चमचा आणि उडीद डाळ एक चमचा बाजूला काढते. नंतर बॅटरमध्ये घालेल. वड्यामध्ये थोडी अख्खी डाळ दिसली की डाळ वडे प्रॉपर दिसतात. आता तिन्ही डाळी पाणी न घालता भसरट वाटून घेते. हे पहा, मूग डाळ आणि उडीद डाळीचं वाटण कसं भसरट वाटून घेतलं आहे आणि हरभऱ्याच्या डाळीचं वाटण बघा कसं भसरट वाटून घेतलं आहे. असं भसरट वाटण वाटून घ्यायचं. आता बाजूला काढलेल्या डाळी बॅटरमध्ये घालून घेते. इथे डाळ वड्यांसाठी काही साहित्य घेतलं आहे, ते कोणतं पुढे सांगते. हिरवं वाटण, कोथिंबीर, लसूण, अद्रक, मिरच्या घालून हिरवं वाटण केलं आहे. ह्या वाटणामुळे डाळ वडा चवीला अप्रतिम लागतो. एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा कुटलेलं भसरट धने, अर्धा चमचा हळद, एक चमचा जिरे, तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, चार ते पाच कढीपत्त्याची पाने बारीक कापून घेतले आहे आणि एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. आता सर्व साहित्य बॅटरमध्ये घालून घेते. तुम्ही ओवाही घालू शकता. मला वड्यांमध्ये ओव्याचा वास आवडत नाही म्हणून मी घातला नाही. आणि वड्याला बाइंडिंग येण्यासाठी मूग डाळ किंवा उडीद डाळपैकी एक घेतली तरी चालेल. इथे सर्व साहित्य बॅटरमध्ये घालून झालं आहे. आता दीड चमचा मीठ घालून घेते. मीठ मात्र चवीनुसार घाला. आता सर्व साहित्य बॅटरमध्ये एकत्र करून घेते. हे पहा, सर्व साहित्य मी बॅटरमध्ये एकत्र करून घेतलं आहे. इथे मी एक कप तांदळाची पिठी घेतली आहे, ती मी थोडी थोडी करून घालते. तांदळाची पिठी बॅटरमध्ये का घालायची ते सांगते. तांदळाच्या पिठीमुळे बॅटरमध्ये पाणी असेल किंवा बॅटर सैलसर वाटत असेल तर तांदळाची पिठी पाणी शोषून घेते आणि दुसरं म्हणजे डाळ वडे कुरकुरीत होतात. हे पहा, मला बॅटर सैलसर वाटत होतं म्हणून मी अजून तांदळाचं पीठ घालून घेतलं आहे. इथे मी संपूर्ण एक कप तांदळाची पिठी घातली आहे. बॅटरमध्ये चांगली एकजीव करून घेते. हे पहा, असं दाटसर बॅटर झालं पाहिजे. आता एक ते दीड चमचा बॅटर हातावर घेते. हातावर वळवून घ्यायचं आणि वडा थोडासा चपटा करायचा. तुम्ही ह्यापेक्षा पातळ वडे करू शकता. पातळ वडे चांगले कुरकुरीत होतात, तेल आतपर्यंत जातं आणि त्यामुळे वडे छान कुरकुरीत होतात. तुम्हाला वडा किती मोठा किंवा लहान करायचा त्यानुसार चमच्याने बॅटर घ्या. ह्याच पद्धतीने सगळे वडे मी करून घेते. हे पहा, एवढे वडे करून घेतले आहे. बाकीचे नंतर करीन गरमागरम खाण्यासाठी. इथे मी तेल मीडियम आचेवर गरम करून घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे. थोडं बॅटर तेलात सोडून पाहिलं, बॅटर पसरलं नाही आणि आहे त्या आकारात वर आलं आहे, म्हणजे तेल छान गरम झालं आहे. आता वडे सोडून घेते. कढई बारीक असल्यामुळे तीन वडे सोडले आहे. वड्यांना खेळत्या तेलात जागा पाहिजे म्हणून कमीच सोडले आहे. गॅसची आच लो टू मीडियम ठेवायची, म्हणजे वडे तेलात चांगले आतपर्यंत तळले जातात. गॅसची आच हाय असेल तर वड्यांचा लवकर रंग चेंज होईल आणि आतून कच्चे राहतात. म्हणून वडे लो टू मीडियम आचेवर लाईटली ब्राऊन रंगावर तळून घ्यायचे. वडे बाहेर काढल्यावरही तळण्याची प्रोसेस चालू असते. वडे तेलात असताना जास्त काळपट होणार नाही ह्याची काळजी घ्यायची, नाहीतर वडे खाताना करपट वास येऊ शकतो. तेलात वडे विरघळण्याचं दुसरं कारण म्हणजे तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं. तेल लो आचेवर गरम केलं की वडे तेल पितात किंवा वडे तेलात विरघळतात. त्यासाठी तेल मीडियम आचेवर गरम करायचं आणि सुरुवातीला वडा न सोडता थोडंसं बॅटर माझ्यासारखं तेलात घालायचं, म्हणजे आपल्याला तेल कितपत गरम झालं आहे ह्याचा अंदाज येतो. हे पहा, इथे माझे सगळे वडे तळून झाले आहे. एक वड्यावर चमच्याने वरकडून दाखवते किती कुरकुरीत झाला आहे. डाळ वड्यांना बाइंडिंग चांगलं भेटलं किंवा त्यामध्ये पाणी नसलं की वडे असे कुरकुरीत होतात. आता गरमागरम वडे सर्व करते. हे वडे हिरव्या चटणीसोबत, मिरचीसोबत किंवा तोंडी लावण्यासाठी घरी करू शकतो. वडे दिसायला आणि चवीला अगदी गाडीवर भेटतात तसे झाले आहे. मंडळी, आजची डाळवड्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.